नमस्कार. कासवांची तस्करी करणाऱ्या दोघांना रंगेहात अटक. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात कासवांची तस्करी करणाऱ्या दोघांना विक्री करताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. यामुळे वन विभागाच्या धडक कारवाईमुळे तस्करांची भंबेरी उडाल्याचे दिसून येत आहे. सातपुडा पर्वतरांगेत संरक्षित असलेल्या वन्य प्राण्यांची तस्करी करण्याचा प्रकार सध्या वाढला असून या संदर्भात वन विभागाकडून सातत्याने कारवायांना सुरुवात झाली आहे. त्याचाच एक प्रत्यय म्हणून शहादा शहरातील जुना प्रकाशा रस्त्यावरील सालदार नगर परिसरात जिवंत कासवाची विक्री करताना वन विभागाच्या पथकाने दोन संशयित आरोपींना अटक केली असून त्यांच्या ताब्यात असलेल्या दोन जिवंत कासवांना जप्त करण्यात आले आहे. दोन्ही आरोपींना अठरा तारखेपर्यंत वन वनकोठडी सुनावण्यात आली आहे. संरक्षित व प्रतिबंधित असलेल्या वन्य प्राण्यांची तस्करी होणार असल्याची माहिती मुंबई येथील वन विभागाला मिळाल्यानंतर सदरची माहिती शहादा वन विभागाला देण्यात आली. त्यानुसार तेरा सप्टेंबर रोजी शहादा वन विभागाच्या पथकाने जुना प्रकाशा रस्ता सालदार नगर येथे सापळा रचला. मिळालेल्या माहितीची खात्री झाल्यानंतर वन्य प्राण्यांची कासवांची विक्री व खरेदी होत असताना दिसून आले. अयाज अबिद अन्सारी वय वर्ष अठ्ठेचाळीस, आझाद चौक कुकडेल व रहीम अशफाक अन्सारी वय वर्ष पन्नास, राहणार मराठा गल्ली कुकडेल शिवार या दोघांना जागेवर ताब्यात घेऊन त्यांच्याकडील असलेले जिवंत कासव जप्त करण्यात आले आहे. दोन्ही संशयित आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन्ही आरोपींना अठरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत वनकोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई सहाय्यक वनसंरक्षक एस डी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा वनक्षेत्रपाल एस बी रत्नपारखे, अधिकारी गस्ती पथक शहादा व स्टाफ श्रीमती चारुशिला काटे, वन्यजीव मित्र Sagar Nikom, Shrimati R B Bhore, A N Tawde, S H Pawar, Priyanka Birare, Varsha Nikumbe, Archana Birare, Nitin Patil, Naeem Mirza, Dnyaneshwar Pawar यांच्या पथकाने केली आहे. K ten news network, Shahada.